संत बाळूमामांच्या मेंढराकडे गेलो होतो त्यामुळे मला इकडे यायला वेळ लागला आणि आज मी इकडे आलोय म्हटलं तुमच्याशी पहिल्यांदा बोलावं मी भारतीय जनता पार्टीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीनं मला दोन हजार वीसला ला विधान परिषदेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं मी सोनं केलं या महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांचे अनेक प्रश्न मी विधानपरिषदेमध्ये लावून धरले विधान परिषदेच्या बाहेर रस्त्यावरची सुद्धा केव्हा लढाई करावी लागली तेव्हाही तिथं मी लढाई लढलेलो आहे नंतर मला पक्षानं विधानसभेची जत विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी दिली माझा मतदारसंघ हा सांगली जिल्ह्यातील खानापूर मतदारसंघ आहे आटपाडी तालुक्यात माझं पडळकरवाडी नावाचं गाव आहे परंतु माझा मतदारसंघ सोडून भारतीय जनता पार्टीनं जत विधानसभा मतदारसंघामध्ये मला उमेदवारी दिली तिथल्या जनतेनं भरघोस मतदान देऊन महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम करून मला जवळपास चाळीस हजार मताच्या फरकाने विधानसभेमध्ये पाठवलेला आहे आता मी नाराज असायचा प्रश्न नाही परंतु मी ज्या लोकांच्यासाठी काम केलं त्या लोकांच्या भावना होत्या की मला मंत्रीपद मिळावं परंतु पार्टीनं जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय मला मान्य आहे मी इथून पुढं महाराष्ट्रातील धनगर समाज धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न बहुजन समाज ओबीसी मायनर ओबीसी घटणार नाही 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 कार्यकर्त्यांच्या भावना या स्वाभाविक आहेत की धनगर समाजाला प्रतिनिधित्व मिळावं अशा कार्यकर्त्यांच्या भावना होत्या परंतु पार्टीनं विचार करूनच निर्णय घेतला असेल त्यामुळे कार्यकर्त्यांनाही माझी विनंती आहे की आपण पार्टीच्या सोबत कालही होतो आजही असणार आहे आणि उद्याही असणार आहे मान्य देवाभाऊंच्या सोबत नरेंद्र मोदी साहेबांच्या सोबत आपण कालही होतो आजही आहे आणि उद्याही असणार आहे त्यामुळे कार्यकर्त्यांनी सुद्धा संयम बाळगावा ही माझी विनंती आपल्या माध्यमातून नाही असं काही मला वाटत नाही मार्करवाडीमध्ये जो ईव्हीएमचा विषय होता त्या विषयामध्ये मला तर ते अजिबात वाटत नाही कारण ईव्हीएमच्या विषयामध्ये मी आणि सदाभाऊ एक स्पष्ट भूमिका घेऊन समोर गेलो होतो ज्या लोकांचा आक्षेप होता त्या लोकांना आव्हानी आम्ही केलं होतं की तुमच्याकडे जर काही पुरावे असतील तर तुम्ही समोर आलं पाहिजे परंतु तसं कोणी आज आलेलं दिसत नाही देवाभाऊ पुन्हा आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि विदर्भाचा अनुशेष भरण्यासाठी चौदा ते एकोणीस आणि नंतर बावीस ते चोवीस मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी काम केलेलं आहे नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून केंद्रामध्ये नेतृत्व आहे आता जो काही अनुशेष राहिलेला आहे तो निश्चितपणे येत्या पाच वर्षामध्ये पूर्णपणे भरून निघेल आणि विदर्भातील गावगाड्यातल्या ज्या अपेक्षा आहेत त्या, त्या निश्चितपणे पूर्ण होतील हे का आता हा काही विषय फार महत्वाचा आहे असं मला वाटत नाही त्यामुळे त्याच्यावरती चर्चा होणं जास्त गरजेचं आहे असं काही त्याचा भाग नाही असं ना, काही नाही आहे आता जवळपास बारा का तेरा ओबीसीचे मिनिस्टर आता सरकारमध्ये आहेत त्यामुळं काही ज्या काही गोष्टी राहिल्या असतील समजा तर त्यानंतर पूर्ण करतील ने ने बघा का भुजबळ साहेब हे वरिष्ठ नेते आहेत आणि जेव्हा ओबीसीच्या आरक्षणाचा संरक्षणाचा विषय आला त्या काळामध्ये उघड भूमिका घ्यायला कुणीच तयार नव्हतं आणि त्या काळामध्ये माननीय छगन भुजबळ साहेबांनी अत्यंत धाडसी भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळं ओबीसी समूहाच्या मनामनामध्ये मना भुजबळ साहेबांचं एक वेगळं स्थान आहे आणि भुजबळ साहेबांना आता मंत्रिमंडळामध्ये संधी न मिळाल्यामुळे ओबीसीच्या मनामध्ये एक तीव्र संताप आहे हे काय नाकारता येणार नाही परंतु तो माझ्या पक्षाचा विषय नसल्यामुळे आणि भुजबळ साहेब हे खूप वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यावरती मी काय कमेंट करावं इतकी माझी उंची आहे असं मला वाटत नाही चांगली गोष्ट आहे मी भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं मनापासून आभार व्यक्त करतो की विधिमंडळामधली वरिष्ठ जी पोस्ट आहे त्या पोस्टवरती मान्य राम शिंदे सरांना संधी मिळते ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे मी परत एकदा महायुतीच्या सर्व नेत्यांचं मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांचं नरेंद्र मोदी साहेब अमित शहा साहेब जे पी साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि जे महायुतीतले नेते आहेत मान्य एकनाथ शिंदे साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो अरे बाबा नो आता काय एवढी चिंता करताय मी फोर्टी टूच आहे अजून बरीच वेळ आहे चिंता करू नका बघ का मी जी भूमिका घेऊन पहिल्यापासून काम करतोय त्या भूमिकेपासून मी तसूवरही बाजूला हटणार नाही गावगाड्यातल्या कुठल्याही जनतेचा विषय कोणत्याही लोकांचा प्रश्न माझ्याकडे आला तर मी सत्ताधारी पक्षातला आमदार असल्याकारणानं मी सभागृहामध्ये आवाज उठवेन जर तिथं जरी न्याय नाही मिळाला तर रस्त्यावरची लढाई करण्यासाठी मी लोकांच्या सोबत कायम असेल त्यामुळे त्या, त्या भूमिकेमध्ये अजिबात बदल होईल असं मला अजिबात वाटत नाहीत ज्यांच्याबरोबर माझी वैचारिक दुश्मनी आहे ती दुश्मनी काल जी होती ती आज राहील उद्या पण तीच राहील त्यामध्ये काही बदल होईल असं मला अजिबात वाटत नाही बघा काय याविषयी मला काही माहीत नाही याविषयी मला जेव्हा काही माहिती होईल तेव्हा निश्चितपणे या विषयावरती मी बोलेन अरे असं काही नाही मी माननीय देवाभाऊंची भेट पण घेतली त्यांची माझी चर्चा झाली देवा माझं वेगळं नातं आहे त्यामुळे तुम्ही मी नाराज आहे असं काही करू नका काही चिंता करू नका मी पहिल्यापेक्षा जोमानं भारतीय जनता पार्टीचं काम करेल आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा विचार तळागाळात पोचवण्यासाठी रात्र मेहनत घेईन आणि हिंदुत्व आणि